नमस्ते, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तिघी ताईंची ओळख करून घेणार आहोत, ज्या गृहिणी पण आहेत, घर पण छान चालवतात, नोकरी सांभाळत नोकरी करतात आणि भाड्याने शेत घेऊन शेती करण्याचा एक नवीन कन्सेप्ट त्यांनी अंमलात आणलेला आहे. तर पुढील गोष्टी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. चला तर मग. आता प्रत्येकानं आपापली ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव संतोष मराठे. मी खाजगी नोकरीत जॉबला आहे.
तुम्ही?
नमस्कार, माझं नाव संगीता मराठे.
हां,
अ, मी नोकरी करत होते, नोकरी सोडून दिलेली आहे मी.
बरं. पण आता हे मोठं व्याप आहे, तुम्ही सांभाळताय सगळे.
हो.
मी मृणाल कुलकर्णी. मी न्यू कॉलेजमध्ये ॲज अ क्लार्क म्हणून काम करते आणि प्लस इथलं मार्केटिंग आणखीन दूध वितरणाची जबाबदारी माझ्याकडे आहे.
बरं बरं.
नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी. मी पूर्वी नोकरी करत होतो, पण आता सध्या गोठ्यामुळे नोकरी सोडलेली आहे आणि फुल टाईम हा जॉब करतो आहे.
जॉब करताय.
नमस्कार, मी सचिन जिल्हेदार. मी एच डी एफ सीमध्ये सर्व्हिस करतो आहे आणि सोबत गोशाळेचं कामकाज सगळं बघतो आहे.
ओके.
आमच्याबरोबर जी सगळीजणं आहेत ही आपले घरचे व्याप, नोकरी हे सांभाळून हौस म्हणून अत्यंत चिकाटीनं सगळेजणं काम करतात. आणि जनरली सगळेजणं म्हणतात की नोकरी आहे आणि हे कशाला शेणाघाणीचं काम करता किंवा काय, तर बिलकुल नाही. आमचा हेतू हा आहे की लोकांच्या समोर आदर्श असला पाहिजे की कष्टाचं काम वाईट नसतं, चांगलं असतं. त्यातून आमच्या सगळ्यांची हेल्थ चांगली राहते आणि आम्ही जे काही प्रोडक्ट देतोय, समाजाला देतोय, ते शंभर टक्के चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला त्याचं समाधान आहे की आम्ही चांगलं काहीतरी करतोय.
तुम्ही ही सगळी कामं आहेत, शेताची कामं म्हटलं की भरपूर असतात, तर ती कसं विभागणी करता त्याची?
कामाची विभागणी म्हणजे प्रत्येकानं थोडी थोडी जबाबदारी घेतलेली आहे. उदाहरणार्थ सकाळी गोठ्यावरचं काम मी आणि सचिन बघतो, दूध वितरणाचं काम प्रसाद बघतात, सगळं अकाउंटिंग, काय प्रॉडक्ट आपले आलेत, काय तयार झालेत किंवा त्याचं Accounting, stock maintain सगळं संगीता आणि संतोष भाऊजी बघतात.
Stock marketing.
आणि सरोज जी आहे ती जॉब करती, पण तिला जसा वेळ मिळेल तसं ती आम्हाला ह्या सगळ्या कामामध्ये मदत करते.
ओके. तुम्हाला ही शेती करावी किंवा अशा पद्धतीची शेती की भाड्यानं शेत घेऊन तुम्ही एवढ्या सक्सेसफुली, यशस्वी म्हणजे रित्या सगळं हे केलेलं आहे. एवढं तुमचे डेअरीचे प्रॉडक्ट आहेत, दूध घालता तुम्ही, गूळ आहे. सगळ्यात सुरुवातीला तुमचा गूळ माझ्याकडे आला, तो एवढा छान होता गूळ, आणि त्यामुळं मी हा मी तुमचा शोध घेत गेले आणि मला हे खूप अप्रूप वाटलं की एवढं ह्या हल्ली आता शेती करणे किंवा काय, ते पण शेत भाड्यानं घेऊन, ही कल्पना किंवा हे कसं काय सुचलं?
आम्ही तीन फॅमिली एकत्र जेव्हा आलो, आम्ही फिरायच्या निमित्ताने किंवा ट्रिपच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलो. ज्यावेळेला आम्ही हिमाचलसारख्या भागात ट्रिपला गेलो, तिथं अन्नधान्यासाठी किती झगडावं लागतं लोकांना, त्यांचा संघर्ष की थोडक्या थोडक्या गोष्टींसाठी वरून खाली येणं, दोन तीन किलोमीटर अंतर चालत जाणं, ह्या सगळ्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर आपण पण काहीतरी अशा पद्धतीचं करू शकतो का, किंवा ह्याच्यामध्ये आपण काय देऊ शकतो, ह्या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ए टू मिल्क म्हणजे देशी गाईपासून बनणारं दूध आणि त्याचे बाय प्रॉडक्ट आपण बनवू शकतो, आपण करू शकतो का. ह्याचा परत ह्याचं सर्चिंगसाठी आम्ही जवळजवळ तीस ते चाळीस गोठे ऑब्झर्व केले, त्यांना व्हिजिट्स दिल्या, त्यांच्या कामाची पद्धत बघितली. ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला एक वर्ष दीड वर्ष गेलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही देशी गाईंचाच गोठा सुरू करायचा हा डिसिजन घेतला.
बरं. नॉर्मली आपल्याला घर सांभाळता सांभाळता पुरे होते, तर तुम्ही घरही सांभाळता, नोकरी करता आणि हे शेती पण एवढा व्याप वाढवलेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही कसा समन्वय साधता?
ह्या सगळ्यामध्ये आम्हाला आमच्या कुटुंबाचं सहकार्य खूप मोठं असतं. आणि आता आम्ही ह्या ज्या तीन फॅमिलीज आहेत, आम्ही आता तीन फॅमिलीज म्हणत नाहीत, इतरांना सांगण्यापुरतं आहे, ही आमची एकच फॅमिली आहे. एकमेकाच्या ॲडजस्टमेंटनुसार हे सगळं करतो. घरातलं काम म्हणाल, माझ्या बाबतीत वैयक्तिक म्हणाल तर माझ्या सासूबाई घरात आहेत, त्यांचा सपोर्ट, माझे मिस्टर जे आता सगळं गोठ्यातलं काम सांभाळून दिलाची डिलिव्हरी करून मला घरात पण मदत करतात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अशा सगळ्याच फॅमिलीचं आहे, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या, म्हणजे आपण प्रत्येक वेळा म्हणतो संसार रथाचे दोन गाडे असतात, एकाने चालून चालत नाही, तसं आमच्या दोन्ही गाड्यांनी हे उचलून धरलेलं आहे सगळ्या प्रकारचं.
तुम्ही गाईच्या चाऱ्यासाठी काय सोय केलेली आहे?
गाईच्या चाऱ्यासाठी शाळू, मका आणि ऊसाचं वाढ.
हत्ती गवत.
हे तुम्ही शेतातच हे?
हो हो, शेतातच
हत्ती गवत.
पाणी भरपूर आहे इथं?
आहे, विहीर आहे पाण्यासाठी.
विहीर आहे.
ओके.
आपल्याकडे गायी असल्यामुळं सेंद्रिय शेती ही आम्हाला करणं खूप सोपं जातं आणि अतिशय चांगलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडं इथं कामगार कुणीही नाही. आम्ही जे सगळे गोठा चालक मालक आहोत ते आम्ही सगळेच कामगार म्हणून याच्यामध्ये काम करतो आणि त्यामुळं गायींच्याकडे चांगलं लक्ष राहतं.
धरायला
आता आपले प्रॉडक्ट्स आणि बाय प्रॉडक्ट्स काय आहेत त्या सगळ्याची माहिती थोडक्यात सांगा.
मॅडम, आम्ही घरपोच दूध डिलेवरी नाममात्र डिलिव्हरी चार्जेसवर देतो देशी गाईचं.
बर बर
त्याच्यानंतर हे देशी गाईच्या दुधापासून घरगुती पद्धतीनं बनवलेलं आम्ही तूप तयार करतो.
बर.
त्याच्यानंतर शहाऐंशी झिरो बत्तीस म्हणून जो ऊस आहे तो जीवामृत आणि शेणखत याच्यापासून आम्ही गुळ गुळाची ढेप तयार करतो. अशा छोट्या प्रमाणात आम्ही गुळाच्या ढेप, छोट्या गोळ गुळ क्यूब, हां, छोट्या छोट्या गुळ क्यूब तयार करतो आणि ही गुळ पावडर तयार करतो अशी अशा पद्धतीची.
छोट्या गुळाच्या, छोट्या साईजच्या. गूळ पावडर.
त्याच्यानंतर शेणापासून जर म्हणायला गेलात तर शेणापासून आम्ही अशा प्रकारच्या कुंड्या तयार करतो. ही छोटी साय ही छोटी साईज आहे, ही मोठी आहे. अशा पद्धतीचं आम्ही शेणापास शेणापासून आम्ही धूपकांडी तयार केलेली आहे. हे धूप कप तयार केलेले आहेत अशा, आणि शेणापासून लाकूड तयार केलेलं आहे.
या गुळामध्ये सुद्धा मॅडम आपण आयुर्वेदामध्ये आपल्याकडं सुंठ, बडीशेप आणि तूप असे वापरून पण आम्ही गुळ क्यूब तयार केलेले आहेत हे छोटे, म्हणजे मसाला गुळ क्यूब आम्ही त्याला म्हणतो थोडक्यात.
बर. बर. बर.
म्हणजे तुम्ही चहात घातलं, दुधात घातलं तर तुम्हाला वेगळं काही घालायची, मसाला घालायची गरज पडत नाही.
इथं धारा काढण्याचं काम सुरू आहे. काका, हे जे मशीन दिसतंय इथं ते कसलं मशीन आहे?
हां, हे शेणाचं लाकूड तयार करायचं मशीन आहे.
बरं, मग ते आपण जळण म्हणून वापरू शकतो का?
हे जळण म्हणून वापरू शकतो, होमाला वापरू शकतो, स्मशानभूमीला पण चालतं, फाउंड्रीला पण चालतं. लाकडाला पर्याय. आता लाकूड तोड ही फार म्हणजे होती ना, मग त्या लाकड
लाकडाला पण. बरोबर. म्हणजे हे काम करत असताना तुम्ही निसर्गाचा, पर्यावरणाचा पण विचार करताय.
करताय. हां.
ओके. मॅडम, हे आता काय काय तुम्ही मिक्सचर केला, गायींना खाद्य देताय ना, तर त्याच्या संदर्भात थोडं सांगा.
हो होय होय. ह्याच्यामध्ये वाड्याची कुट्टी कुट्टी कडबा कुट्टी आहे, त्याच्यानंतर गव्हाचा भुसा आहे, भरडधान्य आहे, मीठ आणि मिनरल मिक्सचर. भरडधान्यामध्ये हरभरा, तूर, उडीद, मटकी, मूग, गहू, मका, भात, नाचणी हे सगळं भरडधान्यामध्ये मिक्स आहे.
दादा, ह्या ज्या गायी दिसतात ह्या सगळ्या देशी गायी आहेत ना?
हो, नाही, देशी गाईमध्ये साधारण बत्तीस प्रकार येतात.
अरे बापरे.
भारतातल्या वेगवेगळ्या प्रादेशिक भागामधल्या त्या गायी आहेत.
बर.
त्यातली ही जी आहे ही राठी आहे.
हां. बर.
हिचं वैशिष्ट्य ही दूध कॉन्स्टंट देते.
बर.
गुजरात आणि राजस्थान बॉर्डरच्या गाई भागातली ही जात आहे.
बर.
दुसरी जी आहे ही साधारण गीर किंवा आपल्या भागामध्ये हिला कुंडलवाडी गाय असं म्हणतात.
बर.
हिचं वैशिष्ट्य म्हणजे व मोठं कपाळ असतं आणि लांबडे कान असतात. साधारण एक फूट सव्वा फूट लांबीचे कान असतात.
बर.
गीरच्या जंगलामध्ये आढळणारी ही गाय आहे. ॲक्च्युअल जंगली गाय आहे, पण ती हळूहळू हळू माणसाळली. जंगलातली गाय म्हणून तिला गीर हे नाव पडलेलं आहे.
नाव दे.
त्यानंतर महाराष्ट्रामधली एक वेगळी प्रजाती आपल्याकडे आहे, हिचं नाव देवणी.
भारतातलीच थार पारकर आणखीन खिलार या दोन जातींचा संकर करून निजामानी या जातीची पैदास केली.
बर.
देवणी हा ॲक्च्युअल लातूरमधला एक तालुका आहे, त्या तिथे याची पैदास झाल्यामुळे हिचं नाव देवणी पडलेलं आहे.
बर.
त्यावेळची रिक्वायरमेंट अशी होती की गाय दुधाला सुद्धा असावी आणि सैन्यामधल्या तोफा ओढण्यासाठी तिची जी होणारी खोंड आहेत ती ताकदीला चांगली असायला पाहिजेत, म्हणून त्यांनी संकर करून दूध आणि ताकद या दोन्हीचा समावेश होईल अशा पद्धतीची ही जात काढलेली आहे.
बर. दोन्ही एकत्र करून. बर.
पलीकडची जी आहे ही पण हिची लेक आहे.
बर.
आमच्याकडं तीन वर्ष झाले ही आहे, आता ही सुद्धा फर्टिलाइज होईल, तीन वर्षाची झाली आहे. हिची लेक आहे. हिचं नाव आहे लक्ष्मी, हिचं नाव आहे श्रावणी.
ओके.
श्रावणात झाली म्हणून आम्ही हिचं नाव श्रावणी ठेवलंय.
श्रावणी. बर.
पलीकडची गीर आहे, तिचं लाडकी नाव आहे, तिचा हा पिल्लू आहे, खोंड आहे, गीर जातीचा आहे.
बर.
आणि यानंतर आपल्याला या पलीकडच्या ज्या तीन गायी दिसत आहेत या शुद्ध कपिला जातीच्या गायी आहेत, पूर्ण काळ्या रंगाच्या गायी आहेत.
बर.
आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याचं दूध अत्यंत औषधी असतं. याची जात म्हणाल तर ही कोकण गिड्ड जात आहे. आपल्या कोकण गिड्ड उंचीनं गिड्डी असते म्हणून तिला हां कोकणाच्या बेल्टमध्ये आढळते, घाटमाथ्याच्या खाली या गाती गायी आढळतात म्हणून तिला कोकण गिड्डू नाव दिले.
कोकण गिड्ड. बर. कोकण गिड्ड.
अतिशय हुशार अशी ही जात आहे, डोंगरी आहे, अतिशय काटक आहे, चिवट आहे आणि भयंकर हुशार असते. हुशार म्हणजे तुम्हाला बस म्हटलं की बसेल अशा पद्धतीची असते.
बस.
हिच्याकडे घ्या, बस बैस म्हटलं की बसते. यांच्याबद्दल एक जुनी हे सांगतात, म्हणजे जुनी जी लोकं आहेत ती सांगतात की जनरली कोकणातल्या घराच्या ओसरीला गायी बांधलेल्या असायच्या, घराला लागून गोठा असायचा, कारण तिकडं पाऊस भरपूर आणि पावसापासून वाचण्यासाठी आणि थंडीपासून चुलीच्या मागच्या बाजूच्या बाजूला हे बांधायच्या, त्यामुळे ऊब लागायची. तर घरात जर काही चर्चा चालू असेल शेतकऱ्याची, त्याच्या बायकोची, की बाळाला बरं नाही आहे, त्याला काही औषध द्यायला पाहिजे, ताप येतोय, तर गाय ते ऐकलेलं जर गायीनं असेल तर दुसऱ्या दिवशी गाय डोंगरात फिरायला गेली तर त्याला लागणारी जी औषधी वनस्पती आहे ती डोंगरातली औषधी वनस्पती खाऊन यायच्या. आणि इतक्या हुशार असतात की त्या त्या दुधातून त्या बाळाला मिळाव्यात आणि बाळाला बरं वाटावं, इतक्या हुशार या गायी आहेत. आणि आता दुर्मिळ होत चालल्यात, कारण कोकणामध्ये छोटे ट्रेलर आलेत, गायी पाळायच्या कमी झाल्यात, त्यामुळं दुर्मिळ आहेत. म्हणून या जसं पुंगानूर ही जात अतिशय दुर्मिळ समजली जाते, तशी आता आपल्या इथली ही कपिला कोकण गिड्ड जात ही दुर्मिळ व्हायला लागली आहे, दुरापास्त व्हायला लागली आहे. हां, याच्या तीन आहेत आणि हिचंच झालेलं ते चौथं पिल्लू आहे.
छोटंसं पिल्लू आहे भैरू.
ते खोंड आहे का?
हां, ते खोंड आहे, ते खोंड आहे. आणि हे राठी जी गाय आहे त्या राठी गाईचं हे पाडी आहे. हां, हिचं नाव गोजिरी. आमच्या या गायींना सगळ्यांना हां या गायींना सगळ्यांना नावं ठेवलेली आहेत.
नावं छान ठेवलंय सगळ्यांची. त्यांना हाक मारलं की कळतं?
हो हो, हाक मारले की त्यांना कळतं कुणाला हाक मारली आहे कळतं. आम्ही जर कुणाला रागावलो, रागानं हाक मारली तर ते देखील कळतं की आपलं काहीतरी चुकलंय. प्रेमानं हाक मारली की जवळ येतात, चाटतात. त्यांना माहिती आहे की म्हणजे आप माणसाचा टोन त्यांना इतका छान कळतो की आता तुम्ही बस म्हटल्यानंतर बघितलं असेल ती बसली पटकन, समजतं त्यांना. खूप I Q level खूप चांगली असते आणि प्रचंड इमोशनल असतात गाई. पुंगानूर जी केरळमधली जात आहे त्या जातीचं ते छोटंसं हे झालेलं आहे, खोंड झालेलं आहे.
ताई, हे हे जे समोर मशीन दिसते, ह्या मशीनमधून काय तयार करता तुम्ही?
मॅडम, हे हायड्रोलिक प्रेसचं मशीन आहे.
बर
ह्याच्यामधून या पद्धतीच्या गाईच्या शेणापासून बनवलेल्या कुंड्या बनतात.
बर
एक लहान साईज, एक मोठी साईज. ज्यावेळेला आपण नवीन रोप वगैरे घेतो त्यावेळी मातीच्या किंवा प्लास्टिकच्या पिशवीतून न घेता ह्याच्यातूनच घ्यायचं आणि ही आहे अशीच कुंडी तुमच्या कुंडीत लावली की तुम्हाला वेगळं खत घालायची काही गरज नाही.
हां, गरज नाही.
बाहेर जरी कितीही टेम्परेचर असलं तरी आत उकडत नाही.
गायींसाठी दिवसभर बांधून न ठेवता त्यांना थोडासा व्यायाम हवा म्हणून हा छोटासा मुक्त गोठा तयार केला आहे. यांची वाढ चांगली व्हावी, खाल्लेलं अन्न पचावं म्हणून आणि दूध वाढीसाठी म्हणून यांना मुक्त गोठ्यामध्ये आपण सोडतो. आणि एका कोपऱ्यामध्ये आपण शेणखत रोजचं जे तयार होतं ते साठवले. हेच शेणखत आम्ही लाकूड तयार करण्यासाठी वापरतो, कुंड्या तयार करण्यासाठी वापरतो. त्यानंतर रोजचं जे गोमूत्र जमा जमा होतं ते त्या छोट्याशा डक्टमध्ये होतं. मधून आपण त्याचं जीवामृत बनवतो, जे जीवामृत शेतीसाठी, आपल्या छोट्याशा बागेसाठी, परसबाग म्हणतो किंवा आपण टेरेस गार्डन जी तयार करतो त्या गार्डनसाठी अत्यंत उपयोगी, अत्यंत पोषक म्हणून खत असं वापरलं जातं. मध्ये जे वेगवेगळे प्रोडक्ट आपण बनवतो तर या देशी गाईच्या गोमूत्रापासून डिटॉक्सिक म्हणून वापरलं जाणारं गोमूत्र अर्क आपण बनवतो. त्या गोमूत्र अर्कामध्ये आपण जे डायबेटिक पेशंट असतात त्यांच्यासाठी वेगळं गोमूत्र अर्क बनवतो, शुगर फ्री, ज्यांना शुगर त्यांची कंट्रोलमध्ये राहते.